नमस्कार, बातमी आहे akkalkot शहरातून. बदलते अक्कलकोटचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला साथ द्या, आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचे आवाहन. प्रभाग क्रमांक 11 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महेश इंगळे यांच्या प्रचार कार्यालयाचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते उद्घाटन. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून akkalkot नगरपालिका निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. बदलत्या अक्कलकोटचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीला साथ द्या, असं आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केलं आहे. प्रभाग क्रमांक 11 मधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार महेश इंगळे यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते करण्यात आले. वर्तमान काळातील akkalkot शहरासाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधीच आली नाही. नवीन बस स्थानक, मल्लिकार्जुन मंदिर, रजिस्टर ऑफिस, भूमिगत गटार, मोठी रस्ते, मोठ्या प्रमाणात विकास कामे चालू आहेत. akkalkot शहराची कायापालट झपाट्याने होत आहे. त्यामुळे बदलते अक्कलकोटचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मिलन कल्याणशेट्टी, प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार महेश इंगळे, आरती गायकवाड यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी केले आहे. akkalkot प्रभाग क्रमांक 11चे भाजपचे उमेदवार महेश इंगळे यांच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभ प्रसंगी आमदार सचिन कल्याणशेट्टी बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर प्रभाग क्रमांक 11 भाजपाचे उमेदवार महेश इंगळे, आरती गायकवाड, अन्नक्षेत्र मंडळाचे मुख्य कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, अविनाश मडिखांबे, उत्तम गायकवाड, रामचंद्र समाणे, कोरबू, बाळा शिंदे, शिववाले, शिवशरण जोजन, नीलकंठ कापसे, कडबगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्रभाग क्रमांक 11चे उमेदवार महेश इंगळे म्हणाले, आमचे मित्र तथा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी akkalkot शहरातील भाजपाचे सर्वात प्रथम निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन प्रभाग क्रमांक 11 मध्ये केले. त्यांच्या पुढाकाराने आणि त्यांची खंबीर साथ घेऊन आम्ही यापुढेही जनतेच्या सेवेत अग्रेसर राहू, असं या प्रसंगी आपल्या मनोगतात महेश इंगळे यांनी म्हटलंय. हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता चंद्रकांत सोनटक्के, सागर गोंडाळ, भीमा मिनगले, खाजप्पा झंपले, अशफाक नाईक, काशीनाथ मलवे, अप्पाशा मिनगले, मल्लिकार्जुन कुर्ले आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शिवशरण अचलेर यांनी केले, तर या कार्यक्रमाचे आभार प्रथमेश इंगळे यांनी मानले. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 11 मधील मतदारांसह akkalkot शहरातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोलापुर जिल्ह्यातील राजकारणासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.